नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. केंद्रीय प्रदूषण विकास महामंडळाने दिलेल्या निर्णयानुसार पीओपी पासून मूर्ती बनवण्यास बंदी असताना सातारा जिल्ह्यामध्ये राजरोसपणे पीओपीच्या गणेश मूर्ती बनवल्या जात आहेत. या संदर्भात याचिकाकर्ते मारुती कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्यातील मूर्तिकला प्रेमी कुंभार समाज आणि श्री संत शिरोमणी गोरोबाकाका मातीकला संस्था सातारा महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. पर्यावरणपूरक गणेश उत्सव ही काळाची गरज असून केंद्राने दिलेल्या आदेशाची पायमल्ली होत असून या संदर्भात प्रशासनाने कठोर कारवाई करून गणेश मूर्ती ही पर्यावरणपूरकच बनवल्या पाहिजेत अशी सक्तीचे आदेश प्रशासनाने काढले पाहिजेत. प्रशासनाची कुठलीही ठोस भूमिका नसल्यामुळे कुंभार समाजावर ऐनवेळी उपासमारीची वेळ येत आहे. गणेश उत्सवाच्या निमित्ताने कुंभार समाज मूर्ती काम करत असतो. मूर्ती बनवणे हे कला आणि कौशल्याचं काम असल्यामुळे व त्याला अधिक वेळ लागत असल्यानं या समाजातील कारागीर वर्षभरापासून तयारीला लागलेली असतात. परंतु ऐनवेळी शासनाच्या उदासीनतेचा परिणाम असा दिसून येतील की ऐनवेळी पीओपीच्या मूर्त्या बाजारात येऊन वर्षभर का बरं कष्ट करून मातीच्या मूर्त्यांना योग्य भाव मिळत नसल्यामुळे कुंभार समाजाची आर्थिक परिस्थिती ढासळत झालेली आहे. त्यामुळे प्रशासनाने येत्या पंधरा दिवसात या संदर्भात निर्णय घेऊन पीओपीच्या मूर्तींना पूर्णतः बंदी असल्याची जाहीर करून ज्या कोणी पीओपी गणेश मूर्ती बनवत आहेत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून मुंबईसारख्या ठिकाणी ज्या पद्धतीने माती कला मूर्तिकारांना मोफत शाडूची माती आणि त्या विक्री करण्यासाठी मोफत गाळे यांची सोय करण्यात येते, त्याच पद्धतीने सातारा जिल्ह्यातील कुंभार समाजाच्या मूर्तिकारांना शाडूची माती मोफत आणि मूर्ती विक्री करण्यासाठी संबंधितांच्या ग्रामपंचायतीच्या अधिकारातील जागा मोफत देण्यात यावी अशी मागणी यावेळी निवेदनात करण्यात आली आहे. कुंभार समाजाचे याचिकाकर्ते मारुती कुंभार, महेश कुंभार, समाधान कुंभार, सचिन कुंभार, अशोक कुंभार, संभाजी कुंभार आणि शेकडो सदस्य यावेळी हजर होते. प्रतिनिधी नितीन राजे, MUMBAI REPORTER news, Satara, Khatav.
मी श्री संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार समाज मातीकला संस्था सातारा या संस्थेचा अध्यक्ष आणि मुंबई हायकोर्ट याचिका या याचिकेमधला मी साताऱ्याचा याचिकाकर्ता मारुती कुंभार. तर आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो. जे मुख्यमंत्री साहेबांनी जे मुक्त माती म्हणजे मोफत माती, शाडूची माती मिळावी मूर्तिकारांना या संदर्भात एक निवेदन म्हणजे जी आर पास केला होता. त्या त्या अनुषंगाने आम्ही मातीची आज मागणी केली. त्याच्यावर जिल्हाधिकारी साहेबांनी असं सांगितलं की आम्ही ते पुढं प्रोसेस करतो, असेल तर आम्ही तुम्हाला शंभर टक्के देण्याची ग्वाही देणे दिलेली आहे. तसेच पी ओ पी बंदी संदर्भात सातारा जिल्ह्यात करूनही देणार नाही आणि बाहेरच्या जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यात येऊनही देणार नाही अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे आणि कडकात कडक कारवाई करतो बोलले.
तर ही कारव कारवाईचे मुदत त्यांनी पंधरा दिवसाची दिलेली आहे. पंधरा दिवसाच्या आत सातारा जिल्ह्यामध्ये तुम्हाला पी ओ पी विरोधात कारवाई झालेली दिसेल.
ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER न्यूज.